आणि मेन कुठलाच क्वेश्चन स्किप करू नका, कारण प्रत्येक क्वेश्चनमध्ये थोडे का होईना मार्क्स पडतातच.
म्हणजे मी तीन वर्ष झाले ह्या क्लासमध्ये आणि ह्या तीन वर्षामध्ये ना मी खूप जास्त त्रास दिला मॅमला, ते मला पण माहिती आहे.
म्हणजे बारावीतल्या तर एका मुलीला अक्षरशः म्हणजे एक्स वाय झेड अकॅडमीत म्हणले की तुला सायन्स घेण्याची लायकीच नाहीये. ती मुलगी आज बी एच एम एस ला आहे सर.
जीवन करीत अन्न हे पूर्ण ब्रह्म.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या अकॅडमीतील दहावीच्या बॅचचा निरोप समारंभ, दहावी आणि बारावीच्या बॅचचा. सो त्याबद्दलच हा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळी काही धम्माल मस्ती तुम्हाला यामध्ये बघायला मिळणार आहे. सो चलो, आता मी क्लासवरती निघाली आहे. दीदी पुढं गेली आहे, मीच मागे राहिले होते, तर आता निघाली आहे मी पण. सो इथे अजून आमचा रिझल्ट वगैरे बनवायचा चालू आहे, कारण प्रिलियम्स झाली होती, तर त्याचा आज रिझल्ट पण द्यायचा आहे. सो दोन्ही एकाच दिवशी आहे, तर ते मार्क्स वगैरे ओढणं चालू आहे.
गायकवाड हे सांगितलं, हे सोल्युशन यम प्राणान हरती आणि त्याच्यामध्ये काय सांगितले? यम की हरित.
आज बरेच ॲबसेंट आहेत का?
ये रे अखिलेश.
अथर्व कोण?
सीबीएसई
कशाला गेले ते घरी?
तुमचा सगळा अभ्यास आपण करून घेतलेला आहे. झालाय सगळ्यांचा अभ्यास? कोणाचं काही बाकी आहे? तुमची प्रिलियम सांगितलेली, प्रिलियम पण झाली. या परीक्षेच्या दिवसामध्ये अजिबात कोणी आजारी पण पडायचं नाही. सध्या बाहेरचं काही खाऊ नका. पाणी, पुण्यामध्ये पाण्याचा त्रास सगळ्यांना झालेला आहे. ठीक आहे, पाणी खराब आहे, पाणी उकळून प्या किंवा तुमच्याकडं फिल्टर वगैरे असेल तर फिल्टरचं पाणी. ट्वेंटी टू थर्टी मार्क्सचं तुमचं जे असतं ते रायटिंग स्किल असतात सगळे. पत्रलेखन असतं, जाहिरात रायटिंग असते, त्यानंतर ना एखादा निबंध असतो, स्टोरी रायटिंग असते. त्या सगळ्या गोष्टी कधीही सोडायच्या नाहीत. त्याची आपण ऑलरेडी प्रॅक्टिस घेतली कारण की ते हातातले मार्क्स आहेत.
नववीपासून शिकत आहे. तर माझा अनुभव एवढंच आहे की माझा आत्ता जेवढे पण काही चांगले मार्क्स वगैरे पडत आहेत तर फक्त अश्विनी ट्युटोरियल्समुळे. कारण की मी नववीला ज्यावेळेस आलेलो त्यावेळेस माझे खूप सारे सब्जेक्ट्स वीक वीक होते. म्हणजे जसं की लँग्वेजेस घेतले ते तर माझे अजून पण वीक आहेत हे मानतो मी, तरी इम्प्रूव्ह खूप झालं माझ्याकडनं. तरी पण मला मॅथ्स घेतलं किंवा मग सायन्स पण घेतलं, हे सगळे माझे क्लिअर खूप क्लिअर झाले आजकाल. आणि मला त्याच्यावरचे पेपर पण खूप क्लिअर कट लिहिता येते. आणि जास्त करून सब्जेक्ट तर मला एवढे क्लिअर झालेत की मी त्यांचा आता अभ्यास नाही केला तरी पण मला सहज लिहिता येतील. कारण की हे फक्त आपले कंटिन्युअस पेपर वगैरे जे आपण लावले होते त्याच्यामुळे झाले. आणि याच्या सगळ्या मी thank you फक्त आपल्या सगळ्या बॅचला देईल किंवा मग आपल्या सगळ्या टीचर्स आणि सरांना thank you. Okay.
माझं नाव ओमकार धुमाळ आहे. अ, मी या क्लासमध्ये तीन वर्ष झालं शिकत आहे. अ, या क्लासमध्ये आल्यापासून अ, जे माझं मॅथ्स सॉल्विंग आहे ते खूप इम्प्रूव्ह झालं आहे. अ, पहिल्या पहिल्या वर्षी मी आलो होतो अं, माझी स्टार्टिंगच स्कॉलरशिपपासून होती, तेव्हा मला काही कळायचं नव्हतं. नंतर नंतर काय लागलं की बाबा हा हे पण असतं. मी अभ्यासच करायचं नव्हतो पहिलं. अं, पहिली माझी पर्सेंटेज फोर्टी फाय होती, आता एटीच्या अबोव झाली आहे.
सूरज माळी. मी याच वर्षी ॲडमिशन घेतलं आहे. मी खास करून अश्विनी मॅडमबद्दल बोलणार आहे, कारण लहानपणापासून माझ्या आयुष्यात बरेच शिक्षक ते येऊन गेले. लहानपणी मला फक्त एकच शिक्षक आवडायचा. त्याच्यानंतर सरांनंतर जे मनापासून ज्यांच्याबद्दल आदर निर्माण झाला, ज्या शिक्षकाबद्दल झाला, ते अश्विनी मॅडमच होत्या. त्याच्यानंतर आधी मला कोणते शिक्षक म्हणजे एवढे मनापासून आवडलेले नव्हते. त्यांचं शिकवणं ते मला नाही कसं माझ्या पहिल्या मॅडमांनी वाटायचं, ते चांगलं शिकवायचं, त्यांनी शिकवलं सगळं कळायचं मला.
सांगतो, मी आता सायन्सचा बारावीचा विद्यार्थी आहे अश्विन ट्युटो ट्युटोरियलमधला. तर आपली अश्विन ट्युटोरियल म्हणजे फक्त एक क्लास नाही, ती आपली यशाची गुरुकिल्ली आहे. आपण कसं म्हणतो आपण यशाची गुरुकिल्ली, आपल्याला जे ज्ञान प्राप्त होतं शाळेपेक्षा मी तर म्हणतो मला इथं जास्त ज्ञान प्राप्त झालं. मी दोन हजार तेवीसमध्ये माझी दहावी दिली मी आणि दोन हजार चोवीसमध्ये मी अकरावीत, मी हे सांगतो अकरावीत मी काहीसुद्धा अभ्यास नाही केला. ही माझी घाड, आपण गाढव चूक कसं म्हणतो त्या टाईपमध्ये आहे. तर मी अख्खी अकरावी मी कॉलेज, घर, झोपणं, इन्स्टा वगैरे मोबाईल अशाच ह्याच्यानी गेलेलो आहे. तर मी दोन हजार ज्यावेळेस मी दोन हजार चोवीसमध्ये मी इथं मॅमच्या इथं आलो, माझं चोवीस पंचवीस अकॅडमिक इयर येणार बारावीचा. आत्ताचं मी बाहेर बारावी लेटेस्ट देतोय मी आता, एक उद्या परवा दिवशी माझा बारावीचा पेपर आहे. तर मी अकरावीत काही न अभ्यास केल्यामुळे माझे जे जे आपलं मागचं जे आपलं हे असतं बेसिक असतं ते कव्हर करण्यासाठी माझे ह्याचे म्हणजे कसं म्हणतो जून जुलैचे त्या टायमिंगचे माझे तीन दोन तीन महिने असे वायाला गेले. त्यामुळे माझी त्यामुळे मला बारावीचा अभ्यास करायला ना लेट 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 होत आलं. मग त्यामुळे लास्टला जे आता डिसेंबर एंडिंगपर्यंत जो पोर्शन संपायचा होता तो थोडासा लेट झाला. का तर माझं बेसिक कच्चं होतं. मॅमला पण माझ्यामुळे जसं मी म्हणतो खूप त्रास झाला असेल, कारण की बेसिक वगैरे सगळं क्लिअर करूनच पुढं जायचं.
माझं नाव जोशुआ केरी आहे. मी याच वर्षी आलो आहे. सुरुवातीस मी क्लासमध्ये जेव्हा आलो होतो पहिल्यांदा, त्या दिवशी मी खूप घाबरलो होतो, कारण की सगळे नवीन शिक्षक, नवीन मुलं, कोणासोबतच ओळख नव्हती. त्याच्यामुळं पहिला आलो होतो तेव्हा मी मागच जाऊन बसलेलो, कोणाला ओळखत नव्हतं म्हणून. गणितात आणि विज्ञानचा माझा छत्तीसचा आकडा होता, म्हणजे काहीच समजत नव्हतं. पण अश्विनी मॅडम आणि तेजस्विनी मॅडममुळे गणितात आणि विज्ञानामध्ये मला खूप चांगले मार्क पडले.
माझं नाव साई भाकरे. मी याच वर्षी नवीन ॲडमिशन घेऊन आलो आहे. सुरुवातीला जेव्हा मी इथं आलो तेव्हा मला मॅथ्स काही जमत नव्हतं, पण आता मॅथ्स जमायला लागले व सायन्समध्ये काहीच डाऊट नाही. तसं जर आता जे मॅमने आमच्या माझ्यावर जेवढी मेहनत घेतली ते आता बोर्डाच्या फायनलला जे गुलाल उधळणार त्यातच दाखवेल. धन्यवाद.
वर्षभर जेवढं तुम्ही क्लासमध्ये बोललेत ना तेवढं आता इथे बोला.
चौघीच्या चौघी.
माझं नाव श्रद्धा आहे. अ, जसं अश्विनी मॅमनी जितकं गाईड केलं ना तितकं ओरडलं देखील, पण ते चांगल्यासाठीच ओरडलं. त्या खूप अनुभव आले या क्लासमध्ये आल्यापासून. मॅथ्स विषय तर अवघड जातच होता. अ, अश्विनी मॅम तुम्ही खूप चांगलं समजवलं. अजूनही जातो पण जातो जितका आधी जात होता ना अवघड त्याच्यापेक्षा आता तर नाही जात. आणि तेजस मॅम केमिस्ट्री पण खूप छान शिकवता तुम्ही, त्याच्यामध्ये अ, खूप डाऊट पण सॉल्व्ह झाले माझे. आणि हिस्ट्री जॉग्रफीचं आणि सायन्सचं गाईडचं सर्व मी केलं, त्यामुळे खूप सोपं झालं. Thank you.
माझं नाव श्रद्धा आहे.
अ, सुरुवाती तर म्हणजे मी तीन वर्ष झाले ह्या क्लासमध्ये आणि ह्या तीन वर्षामध्ये मी ना मी खूप जास्त त्रास दिला मॅमला, ते मला पण माहिती आहे. पण त्या सगळ्या आठवणी, त्या सगळे ते जे दिवस होते ते खूप खरंच खूप चांगले गेले. आणि मला नाही वाटत की जर का मी दुसऱ्या क्लासमध्ये असले असते ना तर ह्या एवढे चांगले दिवस, एवढ्या सगळ्या मैत्रिणी, एवढे चांगले टीचर, एवढं चांगलं गायडन्स तर भेटलाच नसतं मला. तसे कुठंच टीचर बघितले नाहीत मी. स्कूलचं पण बघतो आम्ही, इतर क्लासेसचं पण बघतो, सगळ्यांचे आम्ही अनुभव घेतलेत, पण असं टीचर तर नाहीत. आणि वर्षाच्या शेवटपर्यंत तर मी माझ्या चांगल्या चार मैत्रिणी घेऊन चालली आहे, असं खूप मला चांगलं वाटतंय.
पण तेजस्विनी आधी आले होते तेव्हा काहीच म्हणजे केमिस्ट्री फिजिक्स खूपच अवघड जात होतं. तेजस्विनी मॅमने खूप छान केमिस्ट्री शिकवलं. म्हणजे आधी सी एच थ्री काय असतं आणि किती बॉन्ड असतात ते सुद्धा देखील मला माहिती नव्हतं. तेजस्विनी मॅमने मला खूप म्हणजे इतकं चांगलं शिकवलं की माझ्यासाठी त्यांनी डबल लेसन सुरू केलं मी आले होते तेव्हा. आणि thank you for Tejaswini ma'am की मला केमिस्ट्री आधीपेक्षा खूप छान चाललं आहे. आणि फिजिक्स म्हणजे आले होते तेव्हा मला आधी काहीच त्यातलं माहिती नव्हतं. आता खूप आधीपेक्षा मला आधी अवघड जातच होतं, आता पण अवघड जातं, पण आधीपेक्षा बेटर आहे. आणि बायोचं तर आधीच्या मॅम पण शिकवलं होतं आणि सरांनी पण मला गायडन्स छान केलं जे माहिती नव्हतं ते. आणि thank you for Tejaswini ma'am, खूपच केमिस्ट्री आता छान चाललं आहे. आणि खरंच म्हणजे आधी आले होते मला काहीच माहिती नव्हतं, तर तुमच्या बाकीच्या क्लासमध्ये घेतच नाहीत असं. आणि तुमच्या इथं जेवढं घेतात बाकीच्या क्लासमध्ये अनुभवलं मी की नाही घेत तसं इतकंच डीपमध्ये. Thank you. आणि तेजस्विनी मॅम खूपच आता इझी चाललं आहे मला. Thank you so much for Ashwin tutorials.
हा, माझं पण इथं तुमच्यासारखं पहिलंच वर्ष आहे. अं, तसं म्हणजे मी असं बोलण्यावर जास्त बिलीव्ह करत नाही. म्हणजे मॅक्झिमम मला अं, काम करण्यात जरा बरं वाटतं. म्हणजे असं तुम्हाला इथं पुढे येऊन जरा तो ज्ञान काहीतरी मोठं झाडावर चढवून हे काय बरं वाटणार नाही. वाटलं कोपऱ्यात घेऊन दोन कानाखाली लावून तुम्ही मदत करायला लागेल, ठीक आहे. अं, अभ्यासाचं काय सरांनी सांगितलं कसा पेपर लिहायचा काय कसं, आणि माझं काय दोन तास लेक्चर असते, त्या दीड तासात तरी एक तास शिकवून असते. आपलं जे काय असते ते बोर्डचंच असते, दुसरं काय नसते आपलं. मग माझं पण आता टीचिंग ह्या फील्डमध्ये अगोदर मी पण दुसरीकडे जॉबला होतो, पण टीचिंग या फील्डमध्ये पहिल्यांदाच. आणि मला पण खरं म्हणजे आवड होती की बाबा टीचिंगमध्ये काहीतरी करायचं होतं. म्हणजे टीचिंगमध्ये असं नवीन म्हणजे माझा पण अभ्यास म्हणजे मी पण एक स्टुडंट टाईपच आहे.
तर आत्ता जास्त फोकस कशावर करायचा होता तर भाषा विषयांवरती. आणि सध्या थोडंफार कमतरता म्हणलं तर तुमची त्याच्यातच आहे. आणि त्यात पण काय तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांमध्ये म्हणजे हिरे लपलेत अक्षरशः. तुम्ही जिथे मार्क्स मिळवू शकताय ते क्वेश्चन स्किप करू नका आणि मेन कुठलाच क्वेश्चन स्किप करू नका, कारण प्रत्येक क्वेश्चनमध्ये थोडे का होईना मार्क्स पडतातच. आणखी एक मिस्टेक म्हणजे तुम्ही उत्तरही लिहिताय व्यवस्थित पण त्याचा क्वेश्चन नंबर टाकत नाहीये. इवन टॉपर स्टुडंटपैकी श्रद्धाने मिस्टेक केलेली आहे. I think madam Ganesh.
दहावीची बॅच होती, ते सुद्धा मुलं येऊन तिथे हे केले. डिलिव्हरीमध्ये पण सर अगदी मला वाटते पाच ते सहा दिवसानंतर मी टीचिंगला उभा राहिले होते. माझ्या घरच्यांनी मला क्लासमध्ये येऊ नाही दिलं, तर मी माझ्या मुलांना माझ्या घरी बोलवलं. त्याच्यामध्ये मग नववी असेल, दहावी असेल, अगदी म्हणजे घर तेव्हा छोटंसंच होतं, मुलं बसायची नाहीत. मला वाटतं श्रद्धाला मी बेडवरती बसून शिकवलं होतं. दुपारची श्रद्धा आली, नाही मॅडम एवढे डाऊट आहे तेवढं क्लिअर करावं लागतं.
श्रद्धा त्या बॅचची आहे ज्यांचं सहा वाजता सकाळी लेक्चर घेतलं.
हां, पहाटे सहा वाजता लेक्चर घेतलेलं होतं, तेव्हा तिथे श्रद्धा यायची. म्हणजे ह्या मुलांनी विश्वास दाखवला. ह्या ऐकताना आपल्याला आत्ता खूप चांगल्या नॉर्मल मजेशीर हास्याच्या गोष्टी वाटतात, पण ज्यावेळेला मी मला वाटतं मी रडले होते, मी सरांना म्हटलं पण एक काहीतरी नवी उमेद घेऊन आलो होतो. तसा रिझल्टही आला होता. पहिल्या वर्षाचा रिझल्ट सर आपला एवढा जबरदस्त आला होता, म्हणजे पंचावन्नचा पॅरेंट्सच धडधड रडले आमच्यासमोर. पंचावन्नचा विद्यार्थी सत्याऐंशी टक्के, ब्याऐंशी टक्के, एकोणनव्वद टक्के असा रिझल्ट आला. अकरावी बारावीचाही तोच आला. म्हणजे बारावीतल्या तर एका मुलीला अक्षरशः म्हणजे एक्स वाय झेड अकॅडमीत म्हणले की तुला सायन्स घेण्याची लायकीच नाही आहे. ती मुलगी आज बी एच एम एसला आहे सर. आपल्या क्लास थ्रू तिने सी ई टी केली. पहिलाही पहिल्या वर्षापासून, म्हणजे मी सरांची नावं पण घेते, सुयोग सर असतील आपले, किंवा चंचल मॅडम असतील, किंवा अन्वी मॅडम असतील, त्याचबरोबर आत्ता सायली मॅडम असतील, म्हणजे बराचसा स्टाफ आपल्या इथं काम करून गेला.
सायली मॅडम.
त्या स्टाफनेही वेळोवेळी, म्हणजे जेव्हा पण एखादी एज्युकेशन सिस्टीम रन होत असते तेव्हा अश्विनी ट्युटोरियल्समध्ये सांगायचं झालं तर अश्विनी हे फक्त नाव घेऊन आपण रन करतोय, पण त्याच्या पाठीमागे जे भक्कम पिलर म्हटलं जातं ना, तो आपला स्टाफ असतो. म्हणजे माझा स्पेसिफिक सब्जेक्ट जर मॅथ्स असेल तर मी जीव तोडून मॅथ्सच शिकवू शकते, मी केमिस्ट्रीबद्दल नॉलेज नाही देऊ शकत. पण ज्यावेळेला विद्यार्थी टॉपर येतो तो फक्त मॅथ्स टॉप करत नसतो, त्याच्या बेसिक कन्सेप्ट कव्हर केल्या जात असतात. आणि विशेष म्हणजे आपल्या इथं येणारा प्रत्येक शिक्षक हा स्पेसिफाईड सब्जेक्टचा आहे. म्हणजे क्षितिज सरांचं पण आभार मानू इथे व्यक्त करते, तेजस्वी मॅडमचाही आभार व्यक्त करते. का तर इथे येणारा प्रत्येक टीचर जो सब्जेक्ट पडेल तो सब्जेक्ट त्या टीचरनं घेतलेला आहे. आणि लक्षात घ्या, टीचर असेल किंवा विद्यार्थी असेल, काही आपण देव माणूस नाही किंवा आपण कम्प्युटर नाही की आपल्याला सगळं येतं. किंवा मी संस्कृत पहिल्या वर्षी चालू केला, मी स्वतः स्टडी केला, तर त्या शिक्षकाला इथं आल्यावरती सवय झाल्या की नाही आपला विद्यार्थी आहे ना, इथं जरी फक्त सायन्स, मॅथ्स आणि इंग्लिशसाठी मुलांनी जरी क्लास लावला असेल तर स्कोरिंग फक्त तीन विषयावर होत नाही, बाकीही विषय कव्हर करावे लागतात. तर मग आमच्यात होतं की नाही मॅडम मला मराठी चांगलं जमतं, मी आणखी थोडा स्टडी करतो, मी मराठी घेतो, तुमची कमांड इंग्लिशवर आहे तुम्ही इंग्लिश घ्या, तुमची कमांड संस्कृतवर आहे तुम्ही संस्कृत घ्या. हे आमच्या आमच्यामध्ये चाललेलं असतं. म्हणजे आपल्या ट्युटोरियलमध्ये आत्ता नऊ ते दहा शिक्षक जे गेले त्या प्रत्येक शिक्षकाने दरवर्षीच्या बॅचमध्ये मला कुणीच असं नाही म्हटलं की माझा स्पेशल सब्जेक्ट आहे मी फक्त तोच टीच करेन. सगळ्यांनी कोऑपरेट केलं. आणि आपल्याकडे येणारे विद्यार्थी, पहिली गोष्ट आपल्या इथं कुठलंही इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं. म्हणजे आत्ता तरी तुम्हाला मला वाटतं एक चेअर नंतर हे ऑफिस दिसत असेल सर, पहिल्या वर्षी ऑफिस पण म्हणजे मलाच बसायला चेअर नव्हती, म्हणजे पॅरेंट्स जरी आले तर मी उभा राहूनच ॲडमिशन करायचे.
तर आता इथं मुलांना रिफ्रेशमेंट द्यायची तयारी चालू आहे.
काय केक नंतर घ्या कट करून आता.
हे कोणी स्टार्ट करायचं नाही.
थांबा थांबा, हे करू द्या.
हा.
चला.
वदन कवर घेता नाम घ्या श्री हरीचे, सहस्रवदन मोठे नाम घे पाप गाचे, जीवन करीत अन्न हे पूर्ण ब्रह्म.
मुलांचं खाऊन वगैरे झाले आता आणि आता आम्ही स्टाफ मेंबर्स खाऊन घेणार आहेत. सो जरासं खाऊन घेतो आता, खूप वेळ झाला, आम्ही पण काही खाल्लेलं नाही आहे, काय नाही, सतत धावपळ वगैरे चालू आहे. तर चलो आता आम्ही पण थोडंसं खातो. कार्यक्रम वगैरे संपला, मुलांनी छान छान गिफ्ट्स पण दिलेत. बघा, एक मोठा बोर्ड पण दिलाय. अं, लवकरच अं, आम्ही नवीन ठिकाणी क्लासरूम आता ओपन करणार आहेत, म्हणजे अं, एकदम प्रॉपर असं नवीन ठिकाणी तयारी चालू आहे. तर त्या क्लासरूमसाठी मुलांनी नवीन बोर्डसुद्धा गिफ्ट केला आहे. म्हणजे किती विचारपूर्वक गिफ्ट दिले, खूप छान कनेक्टेड आहेत सगळीच मुलं आणि अशा पद्धतीने कार्यक्रम पण छान झाला. तर आता आम्ही घरी निघालेलो आहेत. तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि हा ब्लॉग बघून तुम्हाला तुमची स्कूलची आठवण झाली का, कमेंट करून नक्की सांगा.